नाशिक लोकसभा मतदारसंघ क्रमांक 21. दक्षिण हिंदुस्थानची गंगा म्हणून गोदावरी ओळखली जाते. ब्रह्मगिरीवर उगम होऊन वाहते नाशिक हे पवित्र क्षेत्र असून आपल्या 14 वर्षाच्या वनवास काळात श्रीराम, लक्ष्मण, सीतासह या भागात बराच कालावधी घालविला. त्यामुळे काळाराम मंदिरासारखे अनेक मंदिरे, पवित्र स्थळे महाराष्ट्रात दिसून येतात. नाशिक लोकसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा खासदार होत नव्हते, परंतु शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांनी त्याला छेद दिला होता. आता त्यांना हॅट्रिकची संधी होती, परंतु त्यांच्या डोक्यात अवदसा शिरली. ते सुरत, गुवाहाटीवरून गोव्याला गेले. शिवसेनेने Rajabhau Waje नामक माजी आमदाराला संधी दिली. अयोध्येमध्ये श्रीरामलल्ला मंदिराची मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे राजकारण शिजत होते, तेव्हा ठाकरे नाशिकमध्ये काळाराम मंदिरात आरती करून गोदावरी मातेचे पूजन करत होते. दंडावरील कोणी कितीही बेंडकुळ्या फुगविल्या तरी मतदारांमधील अंडरकरंट खूप काही सांगून जातो. प्रथम विजय करंजकर चर्चेत होते, पण माजी आमदार Rajabhau Waje शांत व संयमी व्यक्तीची गरज ओळखून ठाकरेंनी तुरुपाचा पत्ता खेळला आहे. फुटीतुटीतूनही Rajabhau Waje दिल्लीकडे रवाना होतील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.